डॅडींना बोल ना, बोल तर त्यांना, बोल ना, तू बोल त्यांना, तू बोल, बोल. ओ घेऊन चला फिरायला, बोल. ओ घेऊन चला फिरायला, घेऊन चला.
गुड मॉर्निंग गाईज, सकाळचे 7:30 वाजलेत. मी कोमट पाणी घेतले प्यायला. म्हणजे सकाळची सुरुवात माझी कोमट पाण्यानेच असते. मी तर सर्वांना सजेशन देईल का ते सकाळी सकाळी एक तांब्या तरी म्हणजे 2 ग्लास ते 3 ग्लास कोमट पाणी प्यायला पाहिजे. त्याने हेल्थ चांगली राहते. बाकी काय नाही, एक बूस्ट भेटतो शरीराला सकाळ सकाळी. पण कोमट पाणी प्यायलाच पाहिजे. आणि ॲटलिस्ट तरी जास्त नाही, एखाद किलोमीटर तरी चालला पाहिजे सकाळी, वॉकिंग केली पाहिजे. त्याने काय हेल्थ चांगली. चला गाईज, मी लवकर लवकर पाणी पिऊन घेतो, मग मला जायला लागेल ग्राउंडवरती रनिंग करण्यासाठी. रनिंग मी जॉगिंग करतो, 2-3 राऊंड मारतो मैदानाचे. चला भेटू नंतर. गाईज बघा, सकाळ सकाळी काय खायला लावले, चामचाम खायला लावले. नेमका टाइम आहे खायचा, आता काय बोलायचं आहे.
शरी नाही नाही बोल, नाही नाही बोल.
आई नाश्ता काय बनवायचे आज?
रवा उपमा.
रवा बनवायचे? चल मग बनवायला घ्या.
तू पहिले आंघोळ तर कर.
अरे काय
राहून दे ना, तुझा नाही करून टाकू. नाही नाही नाही.
गाईज, आज नाश्त्याला ना उपमा बनवायला घेतले. हा बघा रवा, बटाटा आणि इथे काय काय आहे, टोमॅटो, शिमला मिरची, कांदा.
बटाटा टाकला तेलावरती. बटाटा डायरेक्ट टाकायचा का काढून ठेवायचा? आणि या साईडला काय आहे, भात घातलाय.
टाक ना डायरेक्ट, बटाटा काढून ठेवला पाहिजे. टाक पटापट.
बटाटे झालेले आहेत, बटाटे घेऊ काढून. मग आता तू कुठे शेंगदाणा? आता काय शेंगदाणा टाकायचं. हे भुजलेले शेंगदाणे आहेत पहिलेच, कच्चावाला टाकायचं ना.
नाही, कच्चं बरोबर शिजत.
काय आता शेंगदाणा टाकलेले आहेत, हे पण तळून घ्यायचं.
त्या मागा उडाला.
गाई जिरा टाकला, आता मिरच्या टाकल्या, आता कांदा टाक, शिमला मिरची लगेच नाही, टोमॅटो ना.
कढीपत्ता.
गाईस थोडा आमचा उलटा डोका चालला, कढीपत्ता लेट टाकला. आता टोमॅटो, शिमला मिरची टाकलं, शेंगदाणे, शेंगदाणा लास्टला टाकायचं. काही बटाटा जे तळून घेतले ते टाकला आता.
आता याच्यावर झाकण झाकण ठेवायचं, म्हणजे कसं आहे ते सगळं काय होईल, निघेल काय होईल, वाफून निघते, शिजून निघते. यो ब्लॉग चॅनल कमी, रेसिपी चॅनल जास्त होईल आपला. मला विचारतो, ठीक आहे, काय काय.
गाईज रवा टाकला आता. मग आता गरम पाणी टाकायचा. गाईज मला सर्व काय येतं. टाक पटापट टाक. गाईज पाणी पहिलेच गरम करून ठेवलेलं मी. मग आता लास्टला टाकायचं आहे, झाल्यावरती थोडं शेंगदाणे, मीठ तर तो टाकायलाच लागेल.
गाईज, आपला बऱ्यापैकी उपमा रेडी होत आहे आणि या साईडला आमच्या शौर्याला उपमा बनवायला लावले विदाऊट मिरचीचा आणि तो तेल नाही, घी आहे, म्हणजे घी टाकून. तर शौर्याचा पण उपमा रेडी होईल. चला, आता तुम्हाला डायरेक्ट खातानेच दाखवतो. तुम्हाला आता खाऊन दाखवतो मी कसा लागतो. उपम्यामध्ये एकच प्रॉब्लेम होतो, मीठ व्यवस्थित नसताना मग चांगला नाही लागत. मीठ व्यवस्थित लागतं. मस्त झालं. या तुम्ही पण गाईस खायला, पण व्हिडिओ उद्या पडेल, तुम्हाला खायला नाही भेटणार, संपून जाईल तोपर्यंत. चला, मी खाऊन घेतो, नंतर बोलू. गाईज, आई पप्पा ना बाहेर नाश्ता करायला गेलेत. बघा आता ते काय करतात. कसं झालं नाश्ता? हा, मस्त झाले.
मावरूकरांची मॅच म्हणजे
मांगरुलची मॅच आहे, मॅच चालू आहेत मैदानात.
कोणच्या?
देवाने ठेवल्या, देवा शिसवे.
असं आहे का? अहो, तो योगेशचं नाव होता. योगेश दादा नारळ भरायला पाहिजे.
नाही ते योगेश दादा.
यो
<laughs>
योगेश दादा बोलू ना, यो आपला नवरा.
गाईस, तुम्हाला ना आता आलोच इकडं, पपया दाखवतो किती. हे बघा काय झाला, झाडाचा वेट जास्त झाला मग खालीच पडला. मग आम्ही उचलायचा प्रयत्न नाही केला, कारण जर उचलला असता, झाड तुटला असता ना, मग एवढ्या पपया फुकट गेल्या असत्या. इथल्या अर्धे खाल्ले आम्ही, तरी अर्धे आहेत, नाही नाही करता 40-50 आणखी असतील. मग भरपूर आलेल्या, 60-70 पपया आल्या असतील.
गाईज, मी काय खाल्ला नाही रवा, म्हणजे मी बाहेर आलो, गरम भरपूर होता. आता मी पण खाऊन घेतो. तू खाऊन घे ना. हा.
जायला पाहिजे जरा डॉक्टरकडं.
कुठं? काय झाले?
बघायला पाहिजे, एकदम अशक्तपणाच वाटतो.
मग कुठं जायचं? कोणत्या डॉक्टर?
सागर भाऊंकडे जावा.
पण तुला ताप पण नाही आला, मग कसा काय? एकदा ताप चेक कर ना.
चला तिकडे घेऊ.
ना, ह्यो माझा आहे.
मग मला वाटलं मला ठेवलेला तो.
ना, तुला घे अजून याच्यातून वाटलं. आता आम्ही ना डॉक्टरकडे चाललोय. हिला थोडा अशक्तपणा येतोय. यांचा रोजचा गोंगाट. एक गप्प बस. हा एक इकडे आहे, हा दुसरा, तिसरा आताच बाहेर पळाला. आई कुठे आहे जाड्या? चला गाईज, आता निघतो डॉक्टरकडं. रवीना, चल पटकन. गाईज, हा टॉवेल आहे ना काढून घ्यायला लागेल इथे. कालच्या व्हिडिओमध्ये पण बॅकग्राऊंडमध्ये येतोय, आजच्या व्हिडिओमध्ये पण. इकडे सरकून ठेवतो. चला आता डॉक्टरकडे घेऊन जातो, बघू काय झालंय. अशक्तपणा येतोय कालपासून. चल पटकन चल. आई कुठला पाला तोराले? कढीपत्ता. काहीच बघा, आमच्याकडे कढीपत्त्याची पण झाड आहेत भरपूर. हे बघा कढीपत्ता दाखव. चला जातो आता डॉक्टरकडे, बघू डॉक्टर काय बोलतात.
तो इथे मला ते घुरताय.
चल, तो काय नाही उठल, चल. गाडी गरम किती झाले, सावलीत लावायला पाहिजे होती.
आई आलो आ.
गाईज, डॉक्टर कोण म्हणजे आमच्या मावशीचाच मुलगा आहे, त्याला कॉल केलेला, आता बोलवले त्याने. बघू बीपी वगैरे चेक करून घेतो, नक्की काय प्रॉब्लेम झाले सांगतो तसं. चला बाय.
म्हणजे मला एकच वाटतं अशक्तपणा हिला होण्याचं कारण काल उपवास होता, म्हणजे हिने 2 का 3 वर्षानंतर उपवास पकडला असेल, त्याच्यानंतर तिला प्रॉब्लेम चालू झाला. माझा डोका दुखतोय, अशक्तपणा होतोय, बऱ्याच गोष्टी. बघू आता बीपी माझी लो झाली असेल, तर चला डॉक्टरकडे जाऊ आणि बघू नक्की काय झालं. काय हा रस्ता तुम्हाला माहिती असेल, मी सकाळ सकाळी येतो या रस्त्यात जॉगिंगला जायला. आणि पुढे ग्राउंड आहे आपला. ग्राउंडमध्ये आज मॅचेस आहेत, म्हणजे टुर्नामेंट आहे, भरपूर टीम येतील. आज 8 टीम येतील, उद्या 8 येतील. आज एक टीम निघेल, उद्या एक निघेल, मग त्यांच्यात फायनल होईल. तो विजेता सांगतो ठरेल. हे बघा, पब्लिक दाखवतो तुम्हाला. ही माझी गाडी, याच गाडीने त्या आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, याच गाडीने त्याला उडवलेलं आपल्या कुत्र्याला. हे बघा, मॅचेस चालले.
पोचलो घरी, बाबू पण झोपले. बीपी पण चेक केली, काय एकदम नॉर्मल आहे, म्हणजे ओके सर्व. डॉक्टरने दिलेत गोळ्या, बघू आता. सगळं नॉर्मल तर दाखवले. काल उपास पकडला ना, त्याच्यामुळेच प्रॉब्लेम झाले. चालेल चला. जी केली हा
ही मुळ्याची.
मुल्याची भाजी आहे का? या साईडला ग्रीन टी ना? ओके. नाही, या काय करायला लावले?
इडली चं पीठ.
इडल्यांचा पीठ. गाईज आता उद्या ना आम्हाला मस्त इडल्या खायला भेटतील. बाबू बंदच नाही गाईज, उद्या मस्त आता इडल्या खायला भेटतील. तुम्हाला उद्या इडल्या दाखवतो. आज तो पीठ बनवला, आता फुगवत ठेवायचा ना रात्रभर. याच्यात काय केले? याच्यात वाटाणा, बटाटा भाजी, शिमला मिरची. हे कुठली शिमला मिरची, वाटाणा, याच्यात भात. ठीक आहे. आज काय जास्त व्हिडिओज बनवली नाही. दुपारी आलो डॉक्टरकडून, त्याच्यानंतर काय टाइमच भेटला नाही व्हिडिओ बनवायला. बाबू त्याला मार दे ना, तो खेळतोय. दे बाबू गे.
माझ्या.
ए बाबा दम देत बघ तुला, मारीला मार मार. <laughs> बाबूची गुचकी पण येईल त्याच्यान बघ. दे ना दे ना, गुचकी पण येते का बघ.
डॅडांना बोल ना, बोल तर त्यांना, बोल ना तू, बोल त्यांना, तू बोल बोल. ओ घेऊन चला फिरायला, बोल. ओ घेऊन चला फिरायला, घेऊन चला, चला घेऊन फिरायला.
कुठं जायचे?
तू सांग ना, बोल. ओ घेऊन चला फिरायला, चला चला बोल, चला. आवाज दे डॅडाला, आवाज दे, आवाज दे.
पक्का डॅमेज झाले हो पण याला पक्का फिरायला पाहिजे बाहेर. हा नुसतं बाण का शोधता आणि इथं जायचं तिथं जायचं ते दोघं. आता पहिले ते एकच होती, आता दोघं दोघं झाल्यान. इमोशनल डॅमेज करतात ती मला. हा इतकुस नाही तर लगे ऐ हा ऐ वांढरा हा ऐ हा. गाईज आता आम्ही चाललोय वडे आणायला. ती मुलाची भाजी बनवली ना, हिला आवडत नाही. बोलते चला वडे खायचेत. ठीक आहे चला निघतो वडे आणायला. गाईज वडे आणायला आलेलो. आमच्या शेटला बटाटे वडे खायचे होते, कारण मुल्याची भाजी केली ना तिला ती आवडत नाही. मागेच लागलेली चला वडे आणायला, चला वडे आणायला.
चला ठीक आहे, आता जातो घरी, जेवतो मस्त आणि झोपतो. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली, आजची व्हिडिओ कशी वाटली
कमेंट करून नक्कीच.
कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गुड नाईट, धन्यवाद.